कुठे थांबली, कुठे थांबली व कुठे थांबली, कुठे थांबली व कुठे थांबली? यशोदेला ठेवी कुणीकडे गेली हो? यशोदेला ठेवी कुणीकडे गेली हो?
अगं चालतं बोलतानी मावशीबाईचा वाडा आला.
वाडा आला.
मावशीबाई घरात असेल.
काय काय कळत असेल?
मावशीबाईला आवाज द्यायची आई.
हो, काय दिला नाही?
मावशीबाईला आवाज मी देते.
तू देती?
मग.
दे मग.
अगं ही मावशी.
दुसरा नंबर.
मी देते मावशीबाईला आवाज.
काय आहे आवाज दिला?
काय आहे ना आवाज दिला?
जेवल्या नाही?
अजिबात नाही.
तुम्ही आवाज द्या.
मी आवाज देऊ?
हा.
आता लगेच देऊ?
आता लगेच.
देऊ मग.
हा.
अगे.
ए अंजलीबाई, अगं काय देता हे आवाज?
अगं आजकालची मुली बोलल्या तर तुमचा चांगला पिकलेला आंबा आहे.
कच्च्या कैऱ्या. हा.
चांगला घाटू दाब रस कर बाई.
हा.
कोणाला देती?
कोणाला देऊ?
त्या बाबाला देऊन दे.
कोणत्या? अगं त्यांना माझ्या आंब्याजवळ चालणार नाही.
काय बोलली बाई?
त्यांना माझ्या आंब्याजवळ चालणार नाही.
मग काय चालणार?
त्यांना कच्ची कैरीची चिरी पाहिजे. रातभर चौकात बसा आडे. देऊ आवाज.
देवा बाय आवाज.
अगे मावशे,
लग बग लग बाग माझ्या रायाची, लग बग लग बाग माझ्या रायाची, गरजे जोरी जायाची, गाडी घोंगराची आणि थोरल्या बायाची, गाडी घोंगराची आणि थोरल्या बायाची.
गाडी घुंगराची आणि तुळजा जायाची, गाडी घुंगराची आणि तुळजा जायाची.
लग बग लग बाग माझ्या रायाची, लग बग लग बाग माझ्या रायाची, गाडी जायाची. अरे गाडी घोंगराची आणि थोरल्या बायाची, गाडी घोंगराची आणि थोरल्या बायाची, गाडी घोंगराची आणि थोरल्या बायाची,
गाडी घुंगराची आणि तुळजा जायाची, गाडी घुंगराची आणि तुळजा जायाची, गाडी घुंगराची आणि तुळजा जायाची.
सासू सासरा प्रेम आई बाबावानी, घरामध्ये सुखी राजाची घरा.
घरामध्ये तुझी देवराजाची घराणी, घरामध्ये तुझी देवराजाची घराणी.
सासू सासरा प्रेम आई बाबावानी, घरामध्ये सुखी राजाची घरा.
घरामध्ये तुझी देवराजाची घराणी, घरामध्ये तुझी देवराजाची घराणी.
माई मोठी मायाची, माझी मोठी मायाची,
गाडी घुंगराची आणि तुळजा जायाची, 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 गाडी घुंगराची आणि तुळजा जायाची.
काय झालं का पोरी?
काय राड तू चिनार तू तू ह्या याची बायको.
तुरान तू छिनाल. कोणाची बायको? या भाऊने तू ये ना,
हा हा
तू या भाऊने बायको
अगं तू माझ्या नवऱ्याची बायको.
आणि तू माझी बायको ग.
अगं नालायक, तू बाई मी बाई, तुझा माटा आहे बसन का?
म्हणजे बायबाईंचा टाळा बसत नाही, बायबाईंचं लग्न होत नाही, आपडी थापडी बहिणी पापडी
नाही नाही. ए ते पण नाही नाही.
ते बी नाही. व बहीण तुले हात, तुले पाय, तुले डोकं, तुले तीन मले हाई,
तुला पण हात, तुला पण पाय, तुला पण डोकं. ए ते काय का
तुले नऊवारी मले सव्वारी असं आताच म्हण राहते.
माझं का बोलशी? अगे मावशी आज वार बाजार ए मथुरेचा.
हा गुरुवार मोतीराम भाऊचा
चला काना चला काना आली होती ना
चहा चहा येलो तीन कॅटले बरी सण आणि तुला भेटली नाही का मग?
मग तुला भेटली का? अगे मावशी सगळ्या मुली नटून कटून आल्या, एक वेळ घेतलं काय नेसलं काय?
बर बरं पहिला नंबर
काय मावशी?
काढ नाही तर दपाड म्हण.
आय नमस्कार बोलली का?
नमस्कार म्हणायचं. बरं तू काय घेतला?
मावशी विकायला घेतला खवा.
हा विकायला घेतला खवा मला हे नवा उघडा खिडकी खाऊ द्या हवा.
खाऊ दे हवा. कशाला ग?
बापाराना वास मारत ना
लय वास मारत,
आता त्या दिन चालू आहे.
लय वास मारत. शिंगार, पायात पैंजण, हातात बांगड्या.
शिंगार पैंजण या भाऊना तंगड्या अव
कोणच्या भाऊच्या त्याच्या बांगड्या तूच घे. बांगड्या हॉटेल आली, डोळ्यात काजळ, नाकात घातली फुल्ली फुल्ली फुल्ली.
बांगड्या लाली काजळ हो नाकात घातली बोलली
हाय फुल्ली फुल्ली फुल्ली.
हा, बोलली.
काय साडीचं नाव?
तुझ्या साडीचं नाव?
धूम धडाका.
हा
धूम धडाका.
माझ्या पण साडीचं नाव आहे
काय
मरी मायना तडाखा.
लाव तुझ्या तडक्याला आकार जरा सिंगार बाजार कधी जाते साध्या.
कशी जाते? चला दुसरा नंबर.
नमस्कार मावशीबाई.
बर नमस्कार. तू काय घेतलं?
मावशीबाई, माझ्या शिकायला घेतला ताक.
विकायला घेतलं ताक पाक.
माझं मन आहे पाक. आणि तू नाही का ते बाबा खाली जाऊन
हा कोणता बाबा या
तो तो
भाऊ रुमाल बघ बांधे सण बसेल तो.
हा
त्या बाबाला माहिती नाही आई मावशी कितली मस्ती माहिले म्हणे सण बागे बागे असो ना बाबाना बटा रसा वडील असो बाबा रसा काय मतलब ना सुईरा ना बरोबर गे जाणून यांना वशिला मग आपला लगेच खाली मान घाले रे बाप. साधा मतलब आहे का मग त्याला?
शिंगार
एक ना बाबा कसा बटीले जागेच मांडी माता बसेले.
काय मावशी बाई शिंगार, पायात पैंजण, हातात बांगड्या, ओय बांगड्या, ओटाला लाली, डोळ्यात काजळ.
शिंगार, पैंजण, या बाबांना तंगड्या, बांगड्या, लाल.
हा साडीचं नाव.
तुझ्या साडीचं नाव?
सब कुछ दिखता है, सब कुछ दिखता है.
हा, आणि कुठे काय दिखताय? काहीच नाही दिखताय, तरी नुसता चाटा मारताय. एकासाठी भाऊ एक तास पहिले येऊन बसताय,
अगं माझ्या साडीचं नाव आहे.
तरी बी नाही दिखताय. खाण्यापाटी संडुकी डुकी देखताय. आणि कितला दिन पासून देखासाठी तर शिराय नाहीये, आणि तरी म्हणे दिकी राय नाहीये.
ते साडीचं नाव
माझ्या पण साडीचं नाव आहे.
काय आहे?
सर्व दाखवून ठेवताय, तसंच नाव आहे.
होय, असं साडीचं नाव आहे. मावशी बाई बाजार कशी जाते?
कशी जाते?
साधी आणि सरळ.
बरं, सर्वांची तयारी झाली, सर्व आल्या.
झाली. आल्या.
चला मग, चला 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 बाजाराला.
काय कुठे चला? अगं तू घेतलं काय, टोचलं काय, कोसलं काय, तुझी बोट बाजार चल.
म्हातारी बाई आहे, टोचत बी नाही खोसत बी नाही. माझा नवरा रोज म्हणतो टोचत जाय, खोसत जाय, घालत जाय, पण त्या साता राहिला नाही.
अगं डोक्याला फुल, कमरेला आकडा.
एवढा शिंगार करत नाही, विकण्यासाठी घेतलं रताळू.
काय? अगं मावशी, आज माझा उपवास होता, संपूर्ण बाजार फिरली, रथ काय रथाची मुळी सुद्धा नाही गावली मला.
हा हा हा, काय करत रताळूचाच बाजार बसला ना.
अगे सरे माणसं आहे माणसं.
कोण म्हणे माणसं आहे?
मी म्हणती.
हे माणसं नाही.
मग?
हा वरचा पाला पाचोडा आहे.
हा.
हा पाला पाचोडा थोडा बाजूला कर, मध्ये हात घाल, हे रताळू ये. या बाबाकडे फेशियल मुयाना डालकट येले.
कोणता बाबा ग?
अहो रुमाल बांधे बसेल.
आगाय मावशी, त्या बाबाचा पाला संपूर्ण पिळा होता.
हा, नुसता पाला पिवळा वहिले, पण मुया हे पोसाय ना.
पाला पिळा आला. चला.